असतं. कारण कोण असतं? जे कार्याच्या नियत पूर्ववृत्ती असत. कोणतं कारणम बरोबर आहे ना? हा, तसं लिहिलंय ते. कधी अशी पद्धत असेल लिहिण्याची. कारणम कार्य नियत पूर्ववृत्ती कारणम. कार्याच्या नियत पूर्ववृत्ती, पूर्ववृत्ती म्हणजे अगोदर असतं ना. अगोदर कसं असतं? नियमानं असतं. नियमानं असं असतं म्हणजेच काय? अवश्यम भावी असतं. त्याचंच नाव काय? कारण. कार्याच्या अगोदर असावं, पुन्हा कसं असावं? अवश्यम भावी. अर्थातच अवश्यम भावी तर कोण आहे मग? अवश्यम भावी तर कोण आहे? दंडावरचं दंडत्व बी आहे. कार्याच्या नियत पूर्ववृत्ती आहे की नाही? मग त्याच्यावर अतिव्याप्ती होईल की नाही? मग काय होईल? काय ते तर कारण नाही अन्यथा सिद्ध. मग काय करायचं? अनान्यथा सिद्धत्वे सती कार्यनियत प्रवृत्ती वृत्तित्वम कारणस्य लक्षणम, असं करायचं. आलं लक्षात? कालचा असा विचार झाला होता. आता मुख्य विचार कशात चालू आहे आपला? मुख्य विचार कशात चालू आहे? बुद्धीचा आहे का नाही? बुद्धी, बुद्धी नावाचा गुण आहे ना, बुद्धी नावाच्या गुणाचा विचार चालू आहे. त्यामध्ये बुद्धीच म्हणजे काय? ज्ञान. बुद्धिर ज्ञानम. ते ज्ञान किती प्रकारचं? यथार्थ आणि अयथार्थ. यथार्थ ज्ञानाचे किती प्रकार? चार प्रकार. कोणकोणते? प्रत्यक्ष,
अनुमान, उपमिती, शाब्दिक.
अरे अरे अरे
प्रत्यक्ष, अनुमिती, उपमिती, शाब्दिक.
हे झाले ज्ञान, हे झाली प्रमा, आहे का नाही? आणि यांचे करण
प्रत्यक्ष, अनुमान, अनुमान, उपमान, शब्द.
प्रत्यक्ष, अनुमान, उपमान, शब्द. करण कशाला म्हणायचं?
असाधारण कारणाला करण.
असाधारण कारणाला करण म्हणायचं. त्यानंतर कारण कशाला म्हणायचं?
कार्य
कार्यनियत प्रवृत्तित्वम कारणस्य लक्षण. त्याच्यामध्ये एक शब्द जोडायचा, अनान्यथा सिद्ध त्वे सती. बरं चला, आता कार्याच्या अगोदर असतं त्याला कारण म्हणायचं, परंतु कार्य काय हो? कार्याचं आम्हाला माहित नाही, तर कार्याचं सुद्धा लक्षण सांगतात. कार्यम प्रागभाव प्रतियोगी म्हणा.
कार्यम
प्रागभावाचा जो प्रतियोगी असतो त्याला कार्य म्हणायचं. काय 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 काय?
प्रागभावाचा जो प्रतियोगी
प्रागभाव काय आहे? अभावाचं नाव आहे, है की नाही? प्रागभाव कशाला प्रागभाव म्हणायचं?
उत्पत्तीच्या पूर्वीचा
उत्पत्तीच्या अगोदर जो अभाव असतो है ना, उत्पत्तीच्या पूर्वी जो अभाव असतो त्याचं नाव काय?
प्रागभाव प्रागभाव.
प्रागभाव. आणि जो प्रागभावाचा प्रतियोगी, अभावाचा कोण असतो नेहमी? प्रतियोगी असतो. ज्याचा अभाव तो प्रतियोगी, ज्याचा अभाव तो अभावाचा प्रतियोगी. घट होण्याच्या अगोदर घटाचा काय आहे?
प्राग
अभाव आहे. त्या अभावाचं नाव काय? प्रागभाव. काय?
प्राग
प्रागभाव म्हणायचं नाही, प्रागभाव. काय म्हणायचं?
प्राग
तर घट होण्याच्या अगोदर जो त्याचा अभाव असतो त्याचं नाव काय?
प्रागभाव.
प्रागभाव. आणि प्रागभावाचा जो प्रतियोगी आहे, कोणाचा अभाव आहे? घटाचा अभाव आहे. कधी अभाव आहे? घट होण्याच्या अगोदर. घट होण्याच्या अगोदर कोणाचा अभाव आहे? घटाचा. म्हणजे घटच काय? कार्य. जो प्रागभावाचा प्रतियोगी असतो त्याचं नाव काय? कार्य. तर मग घटाचा घट उत्पन्न होण्याच्या अगोदर घटाचा काय झाला? प्रागभाव. आणि प्रागभावाचा प्रतियोगी कोण झाला? घट. म्हणजे घट म्हणजेच काय? कार्य. आ ते सर्व काय प्रागभावाचे प्रतियोगी आहेत. म्हणजे जे जे कार्य आहे ते कोण आहे? प्रागभावाचं प्रतियोगी. जे जे उत्पन्न होतात ते कोण आहेत? प्रागभावाचे प्रतियोगी आहेत.
प्रतियोगी.
म्हणजे त्याचा अगोदर काय असतो? अभाव असतो, तेच उत्पन्न होतं. ज्याचा अगोदर अभाव असतो, अभाव नसतो, ते उत्पन्नही होत नाही, कारण ते कसं असतं मग? नित्य. प्रागभावाचा जो अप्रतियोगी असतो त्याला काय म्हणायचं? नित्य. नित्याचं लक्षण काय? ध्वंस भिन्नत्वे सती ध्वंसा अप्रतियोगित्वम. कळालं ना कार्य कशाला म्हणायचं मग? कार्य कशाला म्हणायचं? हे सर्व कार्य आहे.
प्रागभाव
कोणती वस्तू पहा ती काय काय कार्य आहे. का कार्य आहे? कारण ती प्रागभावाची प्रतिती प्रतियोगी आहे. तिचा उत्पन्न होण्याच्या अगोदर अभाव आहे. जे उत्पन्न झालेलं आहे ते सर्व काय मग प्रतियोगी झालं. कोणाचं प्रतियोगी झालं?
प्रागभावात
प्रागभावाचं. तेच कार्य झालं. बात बन गई. इस पा इसका प्र, ये देखो पदकृत्य. प्राग प्रागभावेती कालादिवारणाय प्रागेती, है की नाही? प्राग शब्द जर काढून टाकला तर काय होईल?
कालाधिकार कार्य
आ
कार्यम भाव प्रतियोगी
प्रतियोगी.
आ अभाव प्रतियोगी.
कार्य प्रतियोगी.
काय उरल खाली शब्द?
कार्य अभाव
कार्य अभाव
प्राग हे शब्द काढून टाकला तर काय होईल? कार्य कार्य अभाव प्रतियोगी.
अभाव प्रतियोगी.
कार्यात कार्य अभाव प्रतियोगी. कार्याभाव कोणाचा कार्याभाव असतो?
हे अप्रतियोगी आहे त्यांचा.
अप्रतियोगी कोण अप्रतियोगी? काल.
कालाने नित्य.
काल कसा आहे? नित्य आहे.
नित्य.
त्यामुळे तो प्रतियोगी होत नाही.
तो अभाव प्रतियोगी, अभावाचा प्रतियोगी नुसतं म्हणलं तर कशावर लक्षण जाईल? कालादीवर लक्षण जाईल. का कालादीवर लक्षण जाईल? इथं खाली पहा, खाली काय दिलंय? अन्योन्य अभाव प्रतियोगित्वेन सर्वेषां नित्यानामपि कार्यत्वापत्ती. हा, अन्योन्याभाव, प्रत्येकाचा अन्योन्याभाव आहे की नाही? अन्योन्याभाव म्हणजे काल दिशा नाही, दिशा काल नाही.
काल
त्याच्यानंतर नित्य जितके पदार्थ, कोणकोणते नित्य आहेत पदार्थ? काल झालं, परमाणू, आत्मा आहे.
आत्मा.
आत्मा आत्मा काल आहे का? नाही.
नाही.
काल आत्मा आहे का? नाही. हे दोन्ही एकूण एकाचे काय झाले?
अन्योन्य
अन्योन्याभाव झाला की नाही? मग तर अभाव प्रतियोगी कोण व्हायला लागले? मग काल सुद्धा अभावाचा प्रतियोगी झाला आणि त्याला काय म्हणावं लागेल? कार्य.
काय कार्य
काय म्हणावं लागेल? कार्य. मग कार्य काल कार्य आहे का?
नाही.
नाही. काल कसा आहे?
नित्य
नित्य आहे, कार्य नाही. आणि काल जर प्राग शब्द काढून टाकला तर अभाव प्रतियोगी काल सुद्धा आहे. नित्य नित्य वस्तू सुद्धा अभावाचे प्रतियोगी आहे, पण कोण्या अभावाचे प्रतियोगी आहे?
अन्योन्य
अन्योन्य अभावाचे प्रतियोगी. उदाहरणार्थ काय? काल कोण नाही? आत्मा नाही.
आत्मा आत्मा काल
आत्मा नाही.
जे नाही ते काय? त्याचा अभाव असतो. जे नाही त्याचा अभाव. त्या अभावाचा प्रतियोगी कोण? जे नाही ते. का आत्मा काल नाही, आत्मा काल नाही, कोण नाही? आत्मा नाही. आत्म्याचा काय झाला? अभाव. आणि अभावाचा प्रतियोगी कोण झाला? आत्मा. मग आत्मा सुद्धा काय झाला? कार्य झाला. आत्मा कार्य आहे का? नाही. तर कशावर अति अतिव्याप्ती होईल? कालादीवर, आत्म्यावर, याच्यावर अतिव्याप्ती, नित्यावर अतिव्याप्ती होईल. आणि असंभव वारणाय प्रतियोगी ती. प्रतियोगी शब्द जर काढला आणि खाली काय राहील? प्रागभाव. काय होईल? प्रागभाव, एवढाच शब्द राहील. तर प्रागभाव म्हणजे काय असते? प्रागभाव कार्यम, प्राग प्रागभाव कार्यम, उत्पत्तीच्या अगोदरचा अभाव. पण कोणाची उत्पत्ती?
असंभव.
असंभव. कोणाची उत्पत्ती? प्रतियोगीच नाही. प्रतियोगी कोणीतरी असला पाहिजे का नाही? कोणाची उत्पत्ती हा प्रश्न येईल की नाही? नुसतं प्रागभाव, जे प्रागभाव असतं ते कार्य. कसा काय होईल मग? असंभव नावाचा दोष येईल लक्षणावर. बन गई बात?
आणि प्रागभाव कुत्रापि प्रागभाव नास्ति इति असंभव. कुठंच प्रागभाव नाही, प्रागभाव कुठंही नुसता प्रागभाव राहतो असं आहे का ठिकाण? अरे प्रागभाव म्हणल्यावर कोणाचा प्रागभाव? प्रतियोगी तिथं असणार, प्रतियोगीचाच काय असतो?
अभाव.
हा प्रागभाव असतो. कळालं? हे झालं कार्याचे चिंतन. आता कार्य झाल्यानंतर आता पुन्हा मूळ विषयावर येतात. कारणम त्रिविधम. विषय कुठून चालू आहे?
बुद्धी.
प्रमा. प्रमा म्हणजेच काय? बुद्धी है ना.
बुद्धी.
यथार्थ बुद्धी तिचंच नाव काय? प्रमा. हा यथार्थ बुद्धी तिचंच नाव अनुभव, यथार्थ अनुभवाचं नाव काय? प्रमा.
हो, किती पाणी गेले?
तर त्या प्रमेचं करण, प्रमा होती कशी, तिचं काय पाहिजे? करण. आणि करण म्हणजे काय? कारण.
कारण.
आणि कारण किती प्रकारचे त्याचा विचार करणार आता. कारणम त्रिविधम.
त्रिविधम.
किती दिवसापासून कारण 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 शब्द चाललाय. कारण तीन प्रकारचे, कारण तीन प्रकारचे. आणि आज विचार त्याचा आला. कारणम त्रिविधम.
त्रिविधम.
समवाय समवायी निमित्त भेदात. हम्म म्हणा
समवायी समवायी निमित्त भेद.
समवाय समवायी
त्याला असं बाजूला करायचं. समवायी असमवायी निमित्त भेदात. कारण तीन प्रकारचं आहे, समवायी कारण, असमवायी कारण आणि निमित्त कारण. कारण किती किती मग?
तीन प्रकारचे.
तीन. कोणकोणते तीन कारण?
समवायी, असमवायी,
असमवायी.
निमित्त. पदकृत्य नाही याच्यावर काय कुठं?
नाही नाही.
चला आता त्यामध्ये पहिल्या पहिल्या कारणाचा विचार करू आपण.
आहे.
पहिलं कारण कोण आहे? यत समवेतम कार्यम उत्पद्यते तत्समवायी कारणम.
यत् समवेतं
म्हणा.
यत्समवेतं कार्यं
कार्यं
तत्समवायि कारणं
उत्पद्यते उत्पद्यते तत्समवायि
तत्समवायि कारणम्.
यत समवेतम कार्यम उत्पद उत्पद्यते है की नाही? ज्याच्या सोबत राहून कार्य उत्पन्न होतं त्याला म्हणायचं तत् समवायी कारणम. त्याला काय म्हणायचं? समवायी कारण. यथा तंतवः पटस्य, जसं की तंतु हे पटाचं काय आहे? असमवायी कारण, हे समवायी कारण आहे. आणि पटस्य स्वगत रूपादे, पटस्य स्वगत रूपादे हे पटा पट हे कोणाचं कारण आहे? स्वगत रूपाचं कारण आहे. स्वगत रूप म्हणजे पटाचं जे रूप आहे त्याला कोण कारण आहे? पट कारण.
पटाच्या रूपाला कोण कारण आहे? पट. आणि पटाला कोण कारण आहे?
तंतु.
तंतू. ही गोष्ट लक्षात फिट ठेवा. ह्या गोष्टीच्या आधारावरच कोणती गोष्ट आहे? असमवाय कारण आहे.
एकदा डबल.
<laughs> ज्याच्या सोबत राहून कार्य उत्पन्न होतं त्याला म्हणायचं समवाय कारण.
यत समवेत
त्याच्यासोबत राहून
कार्य उत्पन्न होतं सोबत राहून म्हणजे समवाय संबंधाने राहून. काय, कोणत्या संबंधाने राहून उत्पन्न होतं? समवेतम या शब्दाचा अर्थ काय? समवाय संबंधाने राहून,
त्याला
त्याला म्हणायचं समवाय कारण. हे सरळ सरळ मी मराठी आपल्या आपल्या भाषेत सांगितला, ज्याच्या सोबत राहून कार्य उत्पन्न होत त्याला काय म्हणायचं? समवाय कारण. आणि न्यायाच्या भाषेत सांगितलं यस्मिन, आता पदकृत्यात पहा, यस्मिन समवाय संबंधेन वर्तमानम तदित्यर्थ. हम्म ज्यामध्ये समवाय संबंधाने राहून, समवाय संबंधेन वर्तमानम, वर्तमान म्हणजे असणं, जे ज्याच्यामध्ये समवाय संबंधाने असत. जसं चक्रादि वारणाय समवेतम इति लक्षण केलं. हा, वरच पहा आधी, यत् समवेतम कार्यम उत्पद्यते तत् समवाय कारण. याचा अर्थ कळाला का?
त्याच्यासोबत राहून कार्य उत्पन्न होतं त्याला समवाय कारण.
हा, जसं तंतूच्या सोबत राहूनच काय निर्माण होतो? पट. समवेतम या शब्दाचा अर्थ काय करायचा? समवाय संबंधाने. पट हा समवाय संबंधाने कुठं राहतो? कुठं राहतो?
पटाची
पट हा समवाय संबंधाने कुठं राहतो? तंतूत.
तंतुच्या ठिकाणी समवाय
काय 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 नियम काय समवाय संबंधाचा मागं लिहून दिलता तुम्हाला, लिहून दिलता म्हणजे तुम्ही पाठ बी केलतो. कोण कोणामध्ये समवाय संबंधाने राहत?
गुण गुणी
जाती
गुण गुणीमध्ये, जाती व्यक्तीमध्ये, क्रिया क्रियावानमध्ये आणि अवयव अवयवीमध्ये.
जाती
नित्य संबंध अवयवीमध्ये नित्य संबंध
नाही, अवयवी अवयवी
विशेष
विशेष नित्य संबंध
अवयव अवयवीचा गेला की नाही विषय आहे का त्याच्यात? सांगा बरं.
आहे आहे त्याच्यात त्याच्यातच खाली शेवट.
हे काय नित्य संबंध समवाय
पाच सांगितले ना, पाच संबंध.
हा यश एकोणसत्तर
विशेष नित्य द्रव्य विशेष नित्य अवयवा अवयविनो
अवयव अवयवी गुण गुणी
अवयवी गुण
गुणगुणिनो
विशेष
गुणी क्रिया
क्रिया क्रिया
नित्य द्रव्य विशेष नित्य द्रव्य
क्रियावान जाती व्यक्ती
जाती व्यक्ती विशेष नित्य द्रव्य चेती.
क्रिया क्रियावान जाती एक सांगा.
तर काय अवयव कुठं राहतो?
अवयवी
अवयवीत राहतो की अवयवी अवयवात राहतो?
अवयवा अवयविनौ
हा,
अवयव अवयवी.
वा.
अवयवी अवयवात राहतो.
अवयवात.
हे शरीर, शरीरामध्ये काय राहतात? अवयव राहतात की अवयवात शरीर आहे?
अवयवात शरीर.
अवयव.
मग कस काय तुम्ही असं बोलले?
माणूस घरात राहिला काय नाही, घरात माणूस राहिला.
तसं नसतंय.
त्यात बुद्धी
झाडामध्ये फांद्या आहेत की फांद्याचं झाड आहे?
फांद्याचे झाड आहे.
फांद्याचं
फांद्याचं झाड आहे.
हम्म झाडामध्ये फांद्या नाहीत, फांद्या मिळून काय झाड.
झाडामध्ये फांद्या येतात.
तुझ्यात बुद्धी आहे का बुद्धी तू आहे?
अरे द्वारामुळे
ए आगाऊ बोल नका, इकडं ध्यान द्या. काय अवयवी कोण झाला? अवयवी झाड झालं, आणि अवयव कोण झाले?
फांद्या.
फांद्या झाल्या. तर मग झाड कुठं राहत असतं?
फांद्या.
फांद्यात.
फांद्यात राहतं. झाड कुठं राहतं?
फांद्या.
फांद्यात राहतं. फांद्या सगळ्या काढून टाकल्या तर झाड राहील का?
नाही.
ते बूड सुद्धा काय असतं?
कोण?
एक प्रकारची फांदीच असती, खोड.
फांदी जास्त.
लहानपणी ते खोड एक फांदीच निर्माण होती की नाही? मग त्याचा खोड निर्माण होतो. मग ती बी एक प्रकारची सगळ्यात मोठी फांदी कोण आहे?
थोडंच फांदी.
आणि सगळेच फांद्या काढून टाकल्या, खाली काय राहील? मग झाड कुठं राहते?
फांद्यात.
फांद्यात राहते. पट कुठं राहतो?
तंतुत.
तंतूत राहतो. कोण्या संबंधाने राहतो?
समवाय.
समवाय संबंधाने.
समवाय संबंधाने. मग जे ज्याच्यामध्ये समवाय संबंधाने राहतं त्याचं नाव काय? समवायी कारण. पट आपल्या तंतूमध्ये कोण्या संबंधाने राहतो?
समवाय.
समवाय संबंधानं, आहे की नाही? आपल्या कारणामध्ये, कार्य आपल्या कारणामध्ये कोण्या संबंधाने राहतं?
समवाय.
समवाय संबंधाने राहतं. कार्य कोण आहे? पट. कारण कोण आहे? तंतू. पट हा तंतूमध्ये कोण्या संबंधाने राहील?
समवाय.
तेच सांगतात, यत् समवेतम कार्यम उत्पद्यते तत्समवायी कारणम यथा तंतवः पटस्य. तंतू हे पटाचे काय आहेत? कारण आहेत. कारण तंतूमध्ये राहून कोण निर्माण झाला? पट. बन गई बात. पदकृत्यात पहा. आणि हे बी लक्षात ठेवा का महत्वाचं, पट पट कारण आहे कोणाचं? पटाच्या रूपाचं. पट कशाचं कारण आहे? पटाच्या रूपाचं. म्हणजे हे जे लाल दिसायला ना पट खाली, पट याचा लाल लालपणा म्हणजे लाल रूप कोणाचं? त्या पटाचं लाल रूप. ह्या लाल रूपाचं कारण कोण आहे?
पट.
पट. म्हणजे ही सतरंजी. आलं का लक्षात? हे फिट लक्षात ठेवा. याचं कारण लाल दोरे नाहीत.
लाल रंग.
हा, या लाल रंगाचं कारण लाल दोरे नाहीत. कोण आहे?
लाल रंग.
सतरंजी.
सतरंजी.
काय?
सतरंजी.
सतरंजी आहे.
सतरंजीवरच्या लाल रूपाचं कारण कोण आहे? समवायी कारण कोण आहे?
तंतु.
सतरंजी. सतरंजी तंतू नाही. पटाचं पट, पटाचं समवाय कारण कोण आहे?
तंतु.
तंतू. परंतु ह्या पटाचा जे लाल रंग आहे त्या लाल रंगाचं कारण समवाय कारण कोण आहे? पट आहे.
पटचे.
कोण आहे?
पट.
पट आहे.
तुळशीची पट.
हा, ते नको सांगू माऊलीची इथं इथं इथली भाषा इथं काय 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 पटाचं पटाच्या लाल रंगाचं कारण कोण आहे?
पट.
पट आहे. हा, आणि तंतू कोणाचं कारण झाली?
पटाचं.
पटाचं कारण. फिट. हे पक्क लक्षात ठेवा तरच पुढचं कळत. कळायचं म्हणल्यास <laughs> थांबा थांबा.
किती
यस्मिन समवेतम सत समवायन संबद्धम सत कार्यम उत्पद्यते तत्समवायी कारणम. उदाहरणम यथा तंतवः. यस्मिन समवेतम सत, ज्याच्यामध्ये समवाय संबंधाने राहून, है ना, त्यालाच म्हणायचं समवायन संबद्ध सत कार्यम उत्पद्यते, कार्य उत्पन्न होतं, ज्याच्यामध्ये राहून कार्य उत्पन्न होतं त्यालाच काय म्हणायचं? समवायी कारण. पट कोणात राहत असतो? तंतूत राहूनच पट निर्माण झाला की नाही? बिना तंतूच पट पटाला काय अस्तित्व आहे का? त्याला पटाला राहायचं असलं तर कुठं राहील तो?
तंतु.
झाडाला राहायचं असेल कुठं राहील?
आले.
फांद्यातच. त्याच्यानंतर शरीराला राहायचं असेल तर शरीर कुठं राहील?
अवयव.
अवयवात राहील. ठीक आहे नाही? ही गोष्ट लक्षात ठेवा. बन गई बात? हा. यस्मिन समवाय संबंधेन वर्तमानम तदित्य तदित्यर्थ. यस्मिन म्हणजे ज्यामध्ये समवाय संबंधाने जे राहत, वर्तमान म्हणजे काय? राहणं. हम्म ऋतू ऋतू वर्तने धातू, आणि त्याचा कोणता प्रत्यय केलेला आहे? इथं कोणता प्रत्यय झालाय? वर्तमान. मान प्रत्यय असते का? कोणता प्रत्यय? दोन प्रत्यय सांगितले का नाही? शत्रू प्रत्यय आणि शानच प्रत्यय. इथं कोणता प्रत्यय झाला? शानच. आत्मनेपदी जे धातू असतात त्याला कोणता प्रत्यय होतो? शानच. आणि वर्तमान काली प्रत्यय धातू असतात त्याला कोणता प्रत्यय होतो? शत्रू. कोणता प्रत्यय? शत्रू. हे रचनामध्ये गेलं वर्तमान गेलं नाही का?
वर्तमान काळ गेला का?
अरे काय नाही, नुसता वर्तमान शब्द.
हा, चक्रादि वारणाय समवेतमिति. चक्रा चक्र वगैरे आहेत की नाही, चक्रादी बी कारण आहेत की नाही. जर हे पद काढून टाकलं, काय समवेत पद काढून टाकलं, समवेत पद काढून टाकल्यावर यत कार्यम उत्पद्यते, जे कार्याला उत्पन्न करतं है ना, जे कार्य उत्पन्न करतं त्याचं नाव काय होईल? मग कार्य कार्य कोण उत्पन्न करते?
समवाय
चक्र करीत नाही का?
चक्र
हा, चक्र दंड कुलाल हे पण काय करतात? कार्य उत्पन्न करतात. परंतु ते चक्र दंड वगैरे काय समवाय संबंधानं राहतात का त्याच्या कारणामध्ये? त्याच्यावर अतिव्याप्ती होऊ नये म्हणून समवेतम शब्द टाकला. काय टाकलाय?
सर्वोत्तम.
कशावर अतिव्याप्ती होऊ नये म्हणून? निमित्त कारणावर.
घटाल कारण माती.
माती.
हा हा, समवाय कारण कोण आहे?
समवाय कारण
माती.
कपाल म्हणायचं. काय म्हणायचं न्यायशास्त्रात?
कपाल.
माती म्हणायचं नाही. न्यायशास्त्रात काय म्हणायचं?
कपाल.
कपाल.
<laughs> त्याला माती म्हण नाही तर काय म्हणायचं? म्हण खापर म्हण, आम्हाला काय घेणं देणं नाही. पण कपाळाला कारण कोण आहे?
माती.
हे घटाला कारण कोण आहे?
कपाल.
कपाळ.
तिच्यामुळे
संगतीचा परिणाम हे येऊ.
तू लांब आहे, मी जवळ आहे.
तुम्ही असं जवळ मला असं पाया सुद्धा पडत जाऊ नका, लांबून पाया पडत जा, तुमचा स्पर्श सुद्धा होऊ नये. आता पहा, कोणतं कारण? पहिलं कारण कोणतं आहे?
समवाय कारण
समवाय कारण. दुसरं कारण कोणतं आहे? असमवायी कारण. आता असमवायी कारणाचं लक्षण सांगतात बरं का, ध्यान लक्षपूर्वक आहे ऐका, भारी आहे, लय भारी आहे. हे काय न्यायशास्त्राचं विशेष आहे, हे दुसऱ्यामध्ये नाही. असमवाय कारण कुठे? फक्त न्यायिकच मानतात. न्याय न्यायशास्त्र म्हणजे न्याय वैशेषिक दोघ जण, तर याच्यातच हे असमवाय कारण आहे. पहा असमवाय कारणाचं लक्षण पहा. कार्येन कारणेन वा सह, सहे कस्मिन असला तिथं सह झाले नसतं, सहे कस्मिन अर्थे, ते अर्थे बी ते दोन्हीचे बी मात्रे गेले याच्यातले. कार्य कारणेन हे खाली दिले ना याच्या न्याय न्यायबोधिनीमध्ये पहा, कारणेन सहे कस्मिन अर्थ, तिथं बी मूळ पुसल्या गेलं. तुमच्या याच्यामध्ये कसं आहे हो?
एक ही
आणि कार्येण कारणेन वा, वा म्हणजे काय? किंवा. इधर ध्यान दो रे भाई, कारणेन कार कार्येण कारणेन वा, वा म्हणजे किंवा है ना.
सह एकस्मिन अर्थे सोबत एकाच अर्थामध्ये समवेतम सत. समवेतम सत म्हणजे समवाय संबंधाने राहून अं, कारण जे राहतं तेच काय कारण, जे राहतं जे जे कारण त्याला काय म्हणायचं? असमवायी कारण. काय म्हणायचं? असमवायी कारण.
असमवायी कारण.
तर हे काय एका एका लक्षणामध्ये वाक्य वळ एकच आहे आणि लक्षण काय केलेत? दोन प्रकारचे. समजलं का? तर त्याचं लक्षण असं बाजूला कसं करायचं पाहत सांगतो तुम्हाला. कारणम सह इथं कारणेन सह एकस्मिन अर्थे समवेतम सत कारणम तत् असमवाय कारणम, आणि कार्येण सह एकस्मिन अर्थे समवेतम सत. लिहा, वेगवेगळं लिहा. कार्येण सह एकस्मिन अर्थे कार्येण सह एकस्मिन अर्थे समवेतम सत यत् कारणम तत् असमवाय कारणम.
अरे समवेतस्मिन् अर्थे
समवेतम सत
समवेतं सत्
यत् कारणम तत् असमवायी कारणम. हे एक एक लक्षण हे झालं. दुसरं झालं का? लिहिलं का एक? दुसरं कारणेन सह मध्ये वा शब्द टाका. काय टाका? वा. वा म्हणजे किंवा. दोन लक्षणाच्या मध्ये वा शब्द टाकून कारणेन सह एकस्मिन अर्थे, कारणेन सह एकस्मिन अर्थे समवेतम सत यत् कारणम तत्, समवेतम सत यत् कारणम तद असमवायी कारणम.
दुसरे अर्थे
तर या वरच्या ओळीत किती लक्षण? दोन प्रकारचे लक्षण सांगितलं. जसं कारणेन कार्येण कारणेन वा केलं ना, तर एकदा जोडायचं कार्येण सह एकस्मिन अर्थे समवेतम सत्कारणम असमवाय कारण, आणि एकदा काय म्हणायचं?
कारणे
कारणेन सह एकस्मिन अर्थे समवेतम सत्कारणम असमवाय कारणम. कळालं? यथा तंतु संयोग पटस्य, जसं तंतु संयोग हा पटाचं असमवायी कारण आहे. पटाचा असमवाय कारण कोण आहे? तंतु संयोग. आता हा तंतु संयोग कशात बसवायचा? पहिल्या लक्षणात. पहिलं लक्षण कोणतं आहे? कार्येण सह एकस्मिन अर्थे समवेतम सत्कारणम असमवायी कारण.